नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
पेट्रोल-डिझेल दरात कपातीपासून आयकर सूट? नवीन वर्ष सुरू व्हायला एक दिवस बाकी आहे. पुढच्या वर्षात तुमच्या आयुष्यात अनेक बदल पाहायला मिळणार आहेत. आधार कार्ड, पी एफपासून ते जी एस टीपर्यंत अनेक निर्णयांचा परिणाम तुमच्या खिशावर होऊ शकतो. महागाईच्या झळा सोसणाऱ्या सर्वसामान्यांना नवीन वर्षात मोठा दिलासा मिळू शकतो. भारतीय उद्योग परिसंघ म्हणजेच सी एल एलने दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाच्या सर्वसाधारण अर्थसंकल्पासाठी काही सूचना केल्या आहेत. या सूचनावर सकारात्मक विचार झाल्यास सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. सी आय ने इंधनावरील उत्पादन शुल्क कमी करण्याची सूचना केली आहे. इंधनाच्या किमती वाढल्याने महागाईत लक्षणीय वाढ होते. त्यामुळे सरकारने उत्पादन इंधन शुल्कात कपात केल्यास पेट्रोल आणि डिझेलचे दरही कमी होऊ शकतात. ही सवलत दिल्यास इंधनाचा खप वाढेल, खर्च कमी होण्यास मदत होईल, असे उद्योग संस्थेने म्हटले आहे. याशिवाय वार्षिक वीस लाख रुपयापर्यंतच्या वैयक्तिक उत्पन्नासाठी किरकोळ कर दर कमी करावा, अशी सूचनाही करण्यात आली आहे. यावर अर्थसंकल्पात विचार केला जाऊ शकतो, असे सी आय आयने म्हटले आहे. त्यामुळे खर्च आणि उच्च कर उत्पन्नाचे चक्र गतिमान होण्यास मदत होईल. व्यक्तीसाठी बेचाळीस पॉईंट चौऱ्याहत्तर टक्के सर्वोच्च सीमांत दर आणि पंचवीस पॉईंट सतरा टक्के सामान्य कॉर्पोरेट कर दर यांच्यातील अंतर जास्त असल्याचे सी आय आयने म्हटले.